बोल काय ते दोन शब्द आपल्या पब्लिकला.
हॅलो गाईज, मम्मी काय करते बघा.
मम्मी काय करते ना, तू काय करते ते सांग. मग तू कुठे गेलता आता? घरी घरी गेलता?
मार खावाला.
कोणतं? बोल.
Hello guys.
हा, कसे आहेत तुम्ही?
खट्यात.
कसे आहेत तुम्ही? बोल.
खट्यात.
ये इकडे, इकडे मागे हे, मागे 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 माझे इथे इकडे. बोल.
Hello guys.
Hello guys, तर कसे आहेत सर्व? तर चला, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. आणि लक्ष्मी सुरुवात केली होती, त्याला दिला होता मी ब्लॉगिंग स्टार्ट करायला, पण त्याला काही जमली नाही. बघा, इथं जाऊन बसला तर ढोलकी वाजवायला, कारण की तो सांगतो ढोलकी बोलतो मीच वाजवणार, कोणीच वाजवायची नाही. काल <laughs> इथं बघ, बघ. अरे देच दे त्याला अक्षय. हे बघा, त्याला ढोलकी पाहिजे. ये इकडे, इकडे, इकडे तू. तो आता ढोलकी सोडणारच ना, त्याला तर राग आला लगेच तो बघ. तर चला काही, आता आपण घेऊ आरती करायला. त्याच्यासाठी त्यांच्या आता ढोलकीसाठी त्यांची आता भांडणं चालू झालेली आहेत.
आरती येईल तेव्हा ये. मी शिकते. अच्छा या.
अक्षय तुला मारील तो. अरे हे गबे, तब्येत बिघडली त्याची.
बस. बस ना, तेव्हा आरती होता, घे ना. बाजू घे तोंडावर. तोंडावर बाजू घे.
काही नाही, यांच्या तर मस्ती चालूच राहील काही. तर चला, आता आपण घेऊ आरती करायला. तर चला काही, आता घेऊ आरती करायला. हे घेतलेलं आम्ही आरती पेटवायला. नाही नाही, तो चालू नका. आता हे बघा, हे आम्ही कापूर आणि ते दुसरे हे ठेवले, जोत असतात ते डायरेक्ट रेडीमेड.
भेजा इटलीचा आहे ना.
आणि कपडे आणि घेतलेली आम्ही धूप पेटवायला.
त्यात कापूर.
तर चला, आता घेऊया आरती करायला. आणि आमच्यासोबत आज पण आहेत आडिवलीचे ढोलकीवादक प्रिन्स माने उर्फ अक्षय दादा.
ते ठेव ना हे.
तर आज तो नाही वाजवणार ढोलकी, आज आमचा ढोलकीवादक दुसरे आहे. बघा, आज आमचा ढोलकीवादक आलेला आहे लक्ष, लक्ष ठाकूर. वाजून दाखव एकदा. अरे वा वा वा, मस्त. तर चला.
आता चालू करूया आपण आरती. सर्वांगी सुंदर उडशेंदुराची, कंठी झलके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तर गाईज, आताच आरती झालेली आहे आणि हे आमच्या प्रसादाला आज गुळगुळे आणि मनाली सोडत आहे पाणी. आणि बाप्पांसमोर एक ठेव, बाप्पांची तिथं ठेव एक आणि मग नंतर वाट सर्वांना.
हरे कृष्णा ते तरी असं बोलतोय.
कोण? राधा कृष्ण राधा हरे, गोपाल कृष्ण गोपाल हरे, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. चला, प्रसाद घ्या.
मग किती वेळा बोलायचं?
एकदा एकदा.
किती वेळा बोलायचं?
चला, सर्वांना आता प्रसाद द्यायला घेतलेला आहे. प्रसाद खाला का लगेच जेवून घेऊ आपण. तर गाईज, चला आता जेवण करून घेऊया आपण. आजचं पण जेवण बघू शकता आमचं तुम्ही मेनू, खूपच सुंदर. वरण भात, लोणचा, कोशिंबीर, मिक्स भाजी, आलूवडी आणि मिरची. आणि इथे बसलेत आमचे आडिवलीचे दादा, हे बघा जेवायला. आणि लक्ष सुद्धा बसलेलं आहे. माझ्या बाजू बसलेला आहे नयन आणि मामाचं बसले तिकडे. तर चला, आता आपण जेवण करून घेऊया.
मला
तर गाईज, आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे कधीच आणि आता आम्ही लागलो मस्त आराम करायला. कंटाळा आले जाम गाईज, एकदम जेवून जेवून खाऊन. नाही बघा, इथंशी चालू आहे मालिश आणि अक्षयने घेतले नाही यांची मालिश करायला. मग आम्ही करतो मोबाईलवर टाइमपास ना. ब आमची झोपली, कारण की ब जाम लवकर उठते आमची ना आता.
कुठे उठते बर बर, झोपतेच लेट.
लेट झोपतं पण उठतं पण लवकर ना बाई. अक्षय, माझं पाय दाब ना.
चल ना, मशीन घेऊन येतो ना घरच्या जाऊन.
काय मशीन?
हा मग.
मशीन.
मम्मीला दिली नव्हती का मशीन?
अरे बाबा, तसं नको, हातान दाब जे. त्याचीच किती मालिश करतो माझी पण. त्याचं शोल्डर झालं, टाईट झालं त्याचं शोल्डर.
मसाजचे.
नाही, माझ्या हातून.
पाय कशाला कोणला?
चला गाईज, आता थोडा करू आराम. मला तर जाम माझी झोपाले हलकी झाले, सुस्ती पण जाम आले. तर आता करतो आराम. तर आता वाजल्यान 7:50 झाल्यान, 8:50 वाजला अजून. आणि या बाईला भूक लागली, आवरे लवकर. हा, भूक लागली का?
मग काय?
आवरे लवकर.
तुला पण भूक लागली.
मला नाही भूक लागली. बोल, आपल्या पब्लिकला काहीतरी बोल. बोल काहीतरी दोन शब्द आपल्या पब्लिकला.
हॅलो गाईज, मम्मी काय करते बघा.
मम्मी काय करते ना, तू काय करते ते सांग.
लक्ष महिला हाकून.
हा.
लक्ष महिला हाकून.
इथे इथे इथं बोलून सांग.
लक्ष महिला हाकून.
लक्ष महेंद्र ठाकूर, नीट बोल ना.
ओला मोगलपाला.
अरे वा. माझं तुम्ही काय घेतलंय जेवायला?
दाल भात भाजी.
दाल भात भाजी. भाजी कशाची?
कशाची भाजी?
मिक्स आहे.
मिक्स.
मिक्स भाजी आहे का? मग तू कुठे गेलता आता घरी? घरी गेलता?
मार खावाला.
<laughs> कोणता मार खाला? अरे वा, ये आता आता मजा आहे. हा कला, पप्पानी मारला तुला? पप्पानी मारला कला?
मी गाव हिंडत होतो बाबू.
हा.
मी गाव हिंडत होतो.
गाव हिंडत होता गाई, गाव हिंडत होता म्हणून पप्पानी त्याला पक्का मारला का? उभरा उताना उपटी उपटी काढाय रे का चापटी?
आता तुम्ही
काय केला? काय केलं? मारला का तुला?
मारला.
हा, खालती मारला?
खाती खाती.
काठीशी मारला. असा काठीशी मारला काय? पक्का मारला का? मग नंतर काय केला तुम्ही?
नको भाडी घालू.
बॉली खाल्ली.
बॉडी घातली. मग अभ्यास केला तुम्ही?
ते पैसे तुम्ही
नक्की का? का पप्पानी मारला अभ्यासावली पण?
ते पैसे काय ठेवलं? मग हे इथे टाकलं नाही कोण पैसे?
हा का?
थांबा.
तर गाईज, बघितला का लक्ष? लक्ष घरी गेला मार खायला बोलता पप्पाचा. आता जेवायला बसले घरी मस्त की. जाऊ दे, आज लवकर भूक लागते लहान पोरांना गाईज. हा गाईज, गाईज.
बॉईल मध्ये करावं पाहिजे होतं अशी शिंगा.
शिंगरी, तळलेली शिंगरी. तर काही जस्ट आमची आरती झालेली आहे. हे बघा, आरती आपली आहे आता पेटलेलीच आहे, म्हणजे अजून जस्ट आरती झाली. आणि आज आमचा प्रसाद आला शिंगरी, शिंगरी लाडू, बरोबर ना?
बनवायचे बोलते ना ते.
शिंगरी लाडू तळलेला आज प्रसाद आलाय. आणि हे बघा, सर्वजण प्रसाद खात आहेत. याला नाही दिला? नको, तब्येत बिघडली र पोऱ्याची. खोकला झाली ना? खोकला झाले का?
कोको कोको.
म्हणून जरा अगोदर तोंडावर बंधन ठेव ना.
विमानात जायला.
तर चला गाईज, आपली आरती पण झालेली आहे मस्त की. आणि आता आपण बसलोय जेवायला. आणि आज आपल्याकडे मेनूमध्ये बघा तुम्ही, चपाती आहे, पापड आहे, कोशिंबिरी आमची फिक्स असणार. त्याच्यानंतर ही भाजी आपल्याकडे मिक्स, पनीर भुर्जी, भेंडी आणि मिरची.
म्हणजे सकाळी तुम्हाला नाश्त्याला
खूप सुंदर असं जेवण आहे आपलं आजचा पण. आजचा नाही, रोजचाच आहे. आणि विशिष्ट काय काहीच माहिती आहे का, आमच्याकडे जेवण आमचं केलनीच्या पानावर. हे बघा, बघू शकता तुम्ही, मामाचा जेवण झालेलं आहे. इथं अक्षय बसले जेवायला. आमचं विशिष्ट म्हणजे केलीच्या पानावर जेवण रोजचा. बघा आता इथं मनालीसा बसली, आई बसली, ते पण केलनीच्या पानावर. असं जेवण असतो आमचा. तर चला आता मस्त आहे की आपला पंचपक्वान जेवण घेऊया आपण आता. नाचा रे. ए नाही नाही, नाचे. ए नयन, ए नाच रे नयन.
ए ब नाच ब, नाच ब, नाच जरा, तुझा ठुमका दाखव. अरे वा वा.
गणपती पार्वतीचा
नाचा नाचा.
या
ए नाचा रे जरा, नाच नाचे.
शवांगी लोक करतात या करून
सुनबाई माझी सुनबाई गेली नाही व गोपाण्याला. सुनबाई माझी सुनबाई गेली नाही व गोपाण्याला.
अरे ते नवे त्याला बोललं पाहिजे.